तेंदूपत्ता संकलनासाठी जंगलात गेलेल्या महिलेवर बिबट्याने हल्ला केला. भिवगड गावापासून सुमारे 1.5 किलोमीटरच्या परिसरात झालेल्या या हल्ल्यात महिला जागीच ठार झाली. उत्तर उमरेड वनपरिक्षेत्रातील कक्ष क्रमांक 340 मध्ये संरक्षित वनात गुरुवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. कल्पना चौधरी असे मृत महिलेचे नाव असून ती उमरेड तालुक्यात भिवगड येथील रहिवासी होती. भिवगड येथील महिला गुरुवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास संरक्षित वनात तेंदूपत्ता संकलनासाठी गेल्या. कल्पना चौधरी यांच्यासोबत अन्य 5 महिला तसेच एक मजूर होता. टेकडीच्या परिसरात सर्व मजूर तेंदूपत्ता संकलन करत असताना झुडपात दळून बसलेल्या बिबट्याने कल्पना चौधरी यांच्यावर हल्ला केला. तिच्या गळ्यावर बिबट्याने पंजा मारला आणि काही फूट अंतरावर फरफटत नेले. यातच तिचा मृत्यू झाला. सोबतच्या इतर महिलांनी आरडाओरडा सुरू केली. त्यानंतर गावकरी घटनास्थळी पोहोचले. वनरक्षक रोहिणी गुरनुले यांनी घटनास्थळ गाठत वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. मृत कल्पना हिला मुलगा आणि मुलगी असून पती उत्तम हे शेतमजुरीचे कामे करतात.
आता म्हणलं ना का वाघाचा बंदोबस्त लावा.
नेहमी वाघ येते, ढोरं मारतात तिथं.
नेहमीच येते. नेहमी ढोरं मारतात, माणसावर हमला करतात, गायक्या गुर्रावते तो वाघ.
2 दिवसात, 3 दिवसात.
तुम्ही वाघाचा बंदोबस्त पूर्ण करा, नाही तर ते खाल्ल्याशिवाय काही इथे राहत नाही तो वाघ.
आज जे घटना घडली त्याच्यानंतर मग त्याच्यावरून काय म्हणजे समोर लहान पोरं आहेत,
हो, लहान पोरं आहेत, ढोरं आहेत, वासरं आहेत, एकटा डुकटा जाते जंगलापाशी वावरं आहेत, कोणी काढायला जाते तर कोणी.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए 20,000 से 3 लाख तक पर्सनल लोन, वो भी 12% के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, FD पर 10%, RD पर 11% और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें 9370601342 पर और 8275617469.